कोणीही विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोरपाप नाही केलं तुम्ही करताय तुम्ही आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजी घाडगेला काय बोलायचं तुम्ही बोला पण शरद चंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा सा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजी घाडगेला महत्व द्यायची काय आवश्यकता नाही आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य वे येतात आता माझी खैर नाही मला त्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही कारण कागळ गडिंगल चोत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरे शरदचंद्र पवार साहेबांचा सा आशीर्वाद आहे तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत आता ही ते ठीक आहे ते आता संविधानमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही काय आता त्यांच्या डोक्यात असेल मला माहित नाही पण मला त्याच काही नाही मला या गोष्टीची काळजी नाही त्यांना जे काय माझ्यावर करायचं आहे माझ्या शुभेच्छा त्यांना माझी जी कागल रिंग्ल उत्तरची जनता आहे ती माझी पाठराखण करेल आणि पवार साहेब आहेत म्हणून मला काही गोष्टीची काळजी करायची गरज नाही <laughs> मला आज ऑन रेकॉर्ड ठीक आहे ते मला काय बोलतील ते बोलू देत पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठलेही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही चूक केली नाही जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र साहेबांना वर जातीवादचा सा आरोप केलेला आहे मी या गोष्टीचं पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना अड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पद दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता ठीक आहे राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू पण ज्या व्यक्तींनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोरपाप नाही केलं तुम्ही करताय तुम्ही आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजी घाडगेला काय बोलायचे तुम्ही बोला पण शरद चंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका